शेंबाळपिंपरीत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मूक पदयात्रेतून मानवंदना. छावा प्रतिष्ठानतर्फे तब्बल 40 दिवस बलिदान मास पाळत 29 तारखेला बलिदान दिनी मूक पदयात्रा काढत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात गावकरी रॅलीत सहभागी झाले होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हिंदवी स्वराज्य व धर्माप्रतीचे योगदान कायम लक्षात राहावे यासाठी अजून जनजागृती करणार असल्याचे मत छावा प्रतिष्ठान शेंबाळपिंपरी यांनी बोलून दाखविले.